आता जेवण बिवण झाले आणि आता सागरचा फोन आलेला की घराकडे ये म्हणून, आणि त्याला आता वेळ आहे वाटतं, त्यामुळे आता त्याला भेटायला चाललोय मी. त्याला आता भेटायला जातो आणि तिथनं मग नियोजन बघूया कुठं कुठं जायचं. दिवाळी दिवस शर्ट घेतलं बघा, कसं आहे ते पण भारी वाटते की नाही शर्ट? कसा आहे शर्ट, कसा आहे, छान आहे की नाही? मीच घेतला. हो मीच घेतले म्हणले. कसं आहे, भारी वाटते की नाही? बॉडी दिसते. नदीचं पाणी लईच कमी झालंय. एक दिवस होता पाणी इथं होतं, आम्ही इथनं उड्या मारत होतो होय. <laughs> आणि आता एक दिवस आहे इथं, इथनं आम्ही चालत चालत जाऊन पार करू शकतो. वर्ष आलो का नाही त्यावेळेला लय भारी पवा मिळालेला आम्हाला नदीत. त्यावेळेला सगळीजण होती, रोया रोया चिक्या सगळीजण होतो. ह्या वेळेला काय नाही, या वेळेला पाणीच कमी आहे नदीला, त्यामुळे पवायला यायला मी आहे. टेकडे आहे बघा, टेकडीवर आलो आता आम्ही. टेकडीवर सगळे बघा भात भात काय म्हणतात त्याला, वारा द्यायचं काम चालू आहे. सागर आहे बघा इकडं आपला, राहुलला आहे इथं. काय काय वारा द्यायचं काम चालू आहे भाताला. सागरला फोन आला आमच्या लगेच. टेकडीवर ना असं दिसते बघा. काल रात्री मी दाखवायला का नाही ते काही इथं लाईटा लागलेल्या सगळ्या ह्या वळीने इथं लाईटा लागलेला. काल लय रात्री लय भारी दिसालता बघा. इथनं असं वळीनं लाईटा लागलेला मस्त लय भारी दिसालता. इकडं पाण्याची टाकी आहे आणि या पाण्या टाकीच्या पलीकडे आहे की नाही कॉलेज आहे. हा बघा म्हशी, कशा आहेत म्हशी, काळ्या काळ्या कुळकुळीत म्हशी आहेत. तर पाऊस आला त्यामुळं का नाही सगळं झाकून ठेवावं लागलं बा. वारं द्यायचं बंद केल्यात आणि आता झाकून ठेवावं लागलं सगळं. वारं वारं पण लईच माराले. पावसाचं वातावरण झाले सगळीकडं, ढगाळ ढगाळ ठेंब ठेंब यायला लागल्यात. इकडं काय नाही आहे, इकडं सगळं क्लिअर आहे. आणि इकडं का नाही वातावरण झाले सगळं, पाच मिनिटात पाऊस येऊ शकते, त्यामुळे सगळं पॅक करल्यात बघा इथं. सगळं आता बंद करायला लागलं. पाऊस आला गेले नुकसान होणार आहे त्यामुळं. इकडेवरनं फिरून तर आता आम्ही घराकडे आलोय आणि आता घरात जरासं चहा बी पिऊया, कारण का आता चहाचं टायमिंग झाली. चहाचं टायमिंग झाल्यावर चहा प्यायला बसायला लागते. कुठला पुडा येऊ? मारी मारी गोल्ड. काय बघायला चाललोय आपण? रंगीत कोंबडे, रंगीत कोंबडीची पिल्ली बघायला चाललोय आम्ही. काय आमच्या मावशीला काय लागले कोणास ठाऊक, कोंबडीच बघायला, कोंबडीची पिल्लीच बघायची आम्हाला. कोंबडीची पिल्ली बघायला चाललोय आता आम्ही मावशीच्या घरात. वातावरण कसलं भारी झालंय बघा, तुम्हाला मी दाखवतो कोंबडीची पिल्ली कशी आहे. चला ह्या बघा, ह्या कोंबड्या बघायला आलोय बघा आम्ही.
हम बघते बघ, दाब दाब.
ह्या कोंबड्या बघायला आलोय बघा आम्ही. कशा उभला चालल्या बघा.
हम्म, लय छान रे, लय छान वाटतं.
काय बाई तुझं एक नवीनच बाई, एवढ्या एवढ्याशा कोंबड्या काय बघायला आली? <laughs> केवढ्या
थोडं या कोंबड्या वाटते.
एवढ्या या बघा, या कोंबड्या बघायला, ह्या कोंबड्या बघा आल्या बघा. चला जाऊया, चला झाल्या लय बघितल्या कोंबड्या, चला जातो आता आम्ही. हे बघा शिळी बी आहे बघा इथं. चला आता जाऊया, कोंबड्या बघून झाल्या, आता चला घरला जाऊया. भाऊ आमचा Mumbai ला चाललाय, त्यामुळे आम्ही भावाला सोडायला आले. भरा भरा पसारा भरा, अर्धा तास थांबल्यावर आमचे ट्रॅव्हल्स आल्या. भरा रे लवकर.
दिवाला जाणार आहे, दिवाला सोडा आमच्या मेंबरला.
दिव्याला डायरेक्ट दिवा, Mumbai दो दिवे. परवीन बाय ओके, या परत आणि हा ओके <laughs> चला.
बाबा ए सोडायला पाहिजे काय?
हा सोडा सोडा येतो ट्रॅव्हल्स घेऊन जाता की त्याला, ते फुकट जाणार नाही, पैसे देऊन जाणार आहे.
ए थांब थांब, सोडायला थांब.
ही बी ट्रॅव्हल्स बरं पडते की रे, वरती येते नाही मग. स्लीपर आहे की वरच्या साईडला, यायला भारी आहे की रे मग ही गाडीत नंबर नको, नंबर नंबर घेतील लोक.
स्लीपर आहे, सिटिंग स्लीपर आहे.
<laughs> चला, ज्या मेंबरला आम्ही सोडायला आलतो का नाही ट्रॅव्हल्सला, त्या मेंबरनं त्या मेंबरने पैसे दिला आम्हाला नाश्ता करून जावा म्हणून. त्यामुळे आता आम्ही सिक्स्टी फाय खायला आले. बघा टाइमपास आला इथं, टाइमपास पहिला खाऊन घ्यायचा आणि त्यानंतर सिक्स्टी फाय नंतर चायनीज काय तर मागवायचं. खाऊया मस्तपैकी, काय मागवते बघूया. चिकन ट्रिपल राईस मागवले, ते खायचं आणि मग घराकडे जायचं. ट्रिपल राईसचं सूप आलेलं आहे भावांनो, आणि आम्ही तिघ जण आले, रोहित, सागर आणि मी. चला आता सूप खाऊन घेऊया, चला.